सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञानभारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान आज करणार संबोधित. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम वाराणसी आणि अयोध्येच्या दौऱ्यावर. सरकारच्या आदेशात कुठेही सरसकट शब्द नाही, केवळ पात्र व्यक्तींनाच प्रमाणपत्र मिळणार, ओबीसी समाजाला कुठलाही धोका नाही, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यातल्या चकमकीत दहा नक्षलवादी ठार, नक्षलविरोधी मोहिमांना मोठं यश. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीत लक्ष्य सेन आणि आयुष शेट्टी आमने सामने. आणि जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आणखी दोन पदकं निश्चित, ऑलिम्पियन पूजा राणी आणि जस्मिन लंबोरियाचा उपांत्य फेरीत प्रवेश.